लेंगा कोई भी. ए सलमान, ड्राइवर होगा तो ड्राइवर की दो.
नहीं, हमारे पास ड्राइवर
नाही, कोणी नाही आज. आज आम्ही आमदार आहे.
हमारी गाड़ी निकाल ली है सर, मेरी गाड़ी निकाल ली है, विशाल की गाड़ी निकाल ली है.
सेम here.
और अभी तो हमारा अगर गाड़ी नहीं है तो फिर मोजो पे करो.
हम्म हम्म आवाज जाएगा ना, रुको ना यार, बाद में बात
हाँ भैया, थोड़ा
<laughs>
अरे
है की नहीं?
तो उस, उसमें क्या बेइज्जती की बात है, सच्चाई है यार.
जो सच्चाई
नहीं
हाँ, चलो
है.
नहीं, साले कंप्लेंट कर रहे बोले की उधर
नहीं, बस गाड़ी नहीं
नहीं नहीं, सच्चाई है उसमें क्या.
जाके खरं आहे की नाही सांगा. आता त्यांनी नोकरी केली आहे.
म्हणून मी त्यांच्या समोर मोकळं होतो, त्यांना माहिती आहे सगळं.
चलो, करना है, रोल करना है.
चला, रेडी.
हाँ, रोल है.
चंद्रकांत खैरे यांनाही उमेदवारी घोषित झालेली आहे. गेल्या वेळेस तुमची आणि त्यांचीच लढत झाली होती, तुम्ही विजय मिळवला होता. पारंपरिक प्रतिस्पर्धी तुमच्या समोर आलाय, कसं बघताय आता?
सर्वप्रथम मी माझे मित्र चंद्रकांत खैरे साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि खूप वर्षापासून ते वाट बघत होते की निवडणूक कधी येणार आणि कधी मला पुन्हा निवडणूक लढण्याची संधी मिळणार आहे.
इम्तियाज जलील बोलताय, इम्तियाज जलील बोलताय.
मागच्या काळात थोडीशी त्यांना भीती वाटत होती, कारण ज्या प्रकारे तिकीट कोणाला मिळणार नाही मिळणार, कशा प्रकारे त्यांच्या पार्टीमध्ये बंड बंड होणार, हे सगळं मी पण वाचत होतो. पण आता निवडणूक आलेली आहे, खैरे साहेब आलेले आहे. माझी फक्त एकच अपेक्षा आहे की खैरे साहेब, मी आपल्याला अभिनंदन देताना हे पण सांगू इच्छितो की आपण या जिल्ह्याला काय करू शकते, या जिल्ह्याच्या डेव्हलपमेंटसाठी आपण काय करू शकतो, या मुद्द्यावर आपण निवडणूक लढली तर मला वाटतं की चांगलं होईल. नाही तर पुन्हा तुम्ही तेच राग जपणार असेल तर की हिंदू मुस्लिम आणि हिरवा पाहिजे का भगवा पाहिजे, खान पाहिजे का बाण पाहिजे, हे मुद्दे सोडून आपण निवडणूक लढावी. कोण जिंकणार, कोण कोणाचा पराभव होणार हे जनता ठरवतील, पण एक चांगल्या रीतीने आपण लोकशाही मार्गाने आपल्याला हे एक सेलिब्रेशन असतं हे लोकशाहीचं इलेक्शन म्हणजे, आणि आपल्या जिल्ह्यासाठी आपण काय करू शकतो या मुद्द्यावर आपण इलेक्शन लढलं तर मला वाटतं चांगलं होईल. माझे खूप खूप शुभेच्छा आपल्याला.
त्यांना आज विचारलं, इम्तियाज जलील तुमच्या समोर आहे, ते म्हणाले तो आता पुन्हा जनता मला निवडून देणार, ती चूक होती.
नाही, काय आहे की खैरे साहेब म्हणजे त्यांचा एक ॲटिट्यूडच आहे की मैं हूं तो बस मैं ही हूं हूं करके. आणि आता मला तिकीट मिळालेली आहे, माझ्यासमोर कोण आहे ते त्याला महत्त्व मी देणार नाही. आणि अनेकदा त्यांनी हे सांगितलेले आहे की हे किरकोळ आहे, ते किरकोळ आहे, ते माझ्यासमोर हे टिकणार नाही आहे. आता निवडणूक आहे, आपण मुद्दे घेऊन लोकांपर्यंत जाऊ आणि एक चांगला डिबेट आणि चांगला आपण एक इलेक्शन सर्व देशाला दाखवून देऊ की आपण प्रतिस्पर्धी असूनही आपण कशा प्रकारे मित्रता जपून आपण हे इलेक्शन लढणार आहे.
यावेळेस तिरंगी लढत असणार आहे, शिंदे गटाचा उमेदवार सुद्धा तुमच्या विरोधात असणार आहे, कसं बघताय तुम्ही या सगळ्याकडे?
मी शिंदे गटाचा असणार आहे की कोण असणार आहे, मी तर देशाचे जे भारतीय जनता पार्टीचे दोन मन दोन नंबरचे नेते आहे, अमित शाह साहेब जेव्हा मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर आले होते तर त्यांनी सांगितलं होतं की यहाँ से हमको कमल को दिल्ली भेजना है, यहाँ से एम I am को उखाड़ कर फेकना है. मग इतकं उशीर का त्यांना का लागत आहे की त्या माझ्यासमोर कोण आहे जे आम्हाला उखा उखाडणार आहे आणि कमळ इतकं वेळ का लागत आहे कमळला इथे येण्यासाठी, का आपण आपलं कॅन्डिडेट डिक्लेअर करत नाही? जेव्हा तुम्ही ज्या जोराने ज्या ताकदीने तुम्ही बोलले होते की आपल्याला इथून कमळला पाठवायचं आहे, मग अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे का की तुमच्याकडे कोणी कॅन्डिडेटच नाही राहिलेला किंवा तुम्ही आल्यानंतर तुम्हाला असं कळालं की नाही बाबा इथे आपले काही जमणार नाही म्हणून आपण मागे घेतलेले आहे आणि हे सीट त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांना दिले की बाबा तूच लढ, आमच्या इथे लढण्याची ताकद नाही आहे म्हणून.
तर किती उमेदवार एम I एमचे असणार आहेत? कारण सोलापूरमध्ये सुद्धा आता उमेदवार उभा राहणार अशा पद्धतीची होती. एकंदरीत राज्यात कशी परिस्थिती?
आणि काय आहे की आपण बघा की जे बदलत्या परिस्थिती जे झालेली आहे, आता अनेक सीट्सवर खूप सारे एव्हेन्यूज आम्हाला बघायला मिळत आहे. म्हणजे सोलापूरसारखी सीट आपण बघितलं तर सोलापूर एक खूप स्ट्रॉंग होल्ड होता. आम्ही खूप चांगल्या रीतीने तिथे इलेक्शन लढलं होतं मागच्या वेळी आणि मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये असे अनेक सीट्स डेव्हलप झालेले आहे. म्हणजे राजनीतीमध्ये वेट अँड वॉचची जे पॉलिसी असते ना, ते वेट अँड वॉचची पॉलिसी आम्ही केली होती आणि आता आमच्या समोर अनेक असे सीट्स आलेले आहे. आणि हे पण मी सांगू इच्छितो की समजा कुठेतरी आमचं कॅन्डिडेट नसेल आणि ते कोणत्या दुसऱ्या पक्षाचं असेल आणि ते चांगलं कॅन्डिडेट असेल तर त्यालाही आम्ही पाठिंबा देणार आहे. आम्ही पार्टीला पाठिंबा देणार नाही आहे, कारण चांगले कॅन्डिडेट्स जे आहे ते सर्व राजनैतिक पक्षामध्ये आपल्याला बघायला मिळतील. तर कोणत्या दुसऱ्या पक्षाचा कॅन्डिडेट असेल आणि ते चांगला कॅन्डिडेट आम्हाला वाटलं तर नक्की आम्ही त्यालाही आम्ही समर्थन देऊ.
मराठा समाजाचे उमेदवार मनोज जरांगे पाटील उभे करणार आहेत, त्यांचे कॅन्डिडेट चांगले असेल तर एम I am त्यांना पाठिंबा देईल का? कारण ते कोणत्या पक्षाचे वगैरे नसणार, समाजाचे उमेदवार असणार.
नक्की आम्ही आम्ही देणार आहे, कारण ज्या प्रकारे मी पहिलेही हे सांगितलेले आहे की जरांगे पाटील साहेबांनी जे एक मुवमेंट तयार केलेला आहे ते सामान्य लोकांचा एक मुवमेंट त्यांनी तयार केलेला आहे आणि त्यांनी एक मेसेज दिलेला आहे की तुम्ही असेल खूप मोठे पुढारी असेल, तुम्ही खूप मोठ्या राजनैतिक पक्षाची संबंधित असेल, पण जेव्हा सामान्य लोक एकट्ठा होतं तर काय ताकद निर्माण होऊ शकतं ते ताकद Maharashtra ला नाही आणि देशाला दाखवून देण्याची ताकद कोणी दाखवली असेल तर एका छोट्याशा गावच्या एका सामान्य माणसाने तर दाखवून दिलेली आहे जरांगे पाटीलांनी. आणि नक्की जरांगे पाटील जे निर्णय घेतील त्यांना आमचं समर्थन पाहिजे असेल किंवा त्या आम्हाला असं वाटलं की आम्ही जरांगे पाटीलांना सपोर्ट देऊ तर नक्की आम्ही त्याच्या बाबतीत आम्ही पॉझिटिव्ह निर्णय घेऊ.
जरांगे यांची भेट घेतल्याच्या नंतर प्रकाश आंबेडकर यांना त्या ताकदीचा फायदा होऊ शकतो का?
काय आहे की तुम्ही एकदा कॅन्डिडेट्स डिक्लेअर झाल्यानंतर तुम्ही समर्थन मागणार असेल तर मला असं वाटतं की चुकीचं आहे. आपल्याला कोणाचं समर्थन पाहिजे असेल किंवा आपल्याला अलायन्स करायचं असेल, ते इंटरनल अलायन्स असू द्या, ते एक्सटर्नल अलायन्स असू द्या किंवा समर्थन आपल्याला मागायचं असेल तर मला असं वाटतं की एकदा चर्चा करून आपण ठरवले तर त्याचा जास्त फायदा होणार. हे असं चालणार नाही की आम्ही कॅन्डिडेट्स डिक्लेअर करणार हा आणि आता तुम्ही समर्थन द्या, हे मला वाटतं की थोडासा चुकीचं आहे.
भाजप सरकारच्या काळामध्ये विविध चित्रपट आले, कलम तीनशे सत्तर संदर्भात असतील किंवा सी ए संदर्भात असतील. त्याचप्रमाणे एक धर्मवीर चित्रपट आला होता, त्यामध्ये उठाव झाला, नंतर हे गोष्टी घडल्या. तसंच जरांगे पाटलांचा एक चित्रपट येतोय, तर म्हणजे ह्या येणाऱ्या भवितव्यामध्ये किंवा अशा याच्यामध्ये याचा काही फायदा होऊ शकतो का किंवा परिणाम होऊ शकतो का?
नाही, भारतीय जनता पार्टीची स्ट्रॅटेजीच आहे की लोकांना आपल्याकडे कशा आकर्षित करता येईल आणि आपण जेव्हा मुद्द्यावर लोकांना आपल्याकडे जवळ घेऊ शकत नाही तर ते काय करतं की तेच हिस्टॉरिकल जे चारशे वर्षापूर्वी घडलेलं आहे, गप्प बसले होते लोक. मग तुम्ही लोकांना हे बोलत होते की जोर से बोलो, ह म्हणजे इतकी वेळ आली नसती तुम्हाला, तुम्ही मुद्द्यावर बोलले असते की लोकांना आज काय आहे की जिव्हाळ्याचा प्रश्न त्यांचा काय आहे की निजामाचं हे आहे का की साडेचारशे वर्षापूर्वी काय झालं होतं, निजामांनी काय केलं होतं, किंवा आज लोकांना नोकरी पाहिजे, युवकांना नोकरी पाहिजे, शेतकऱ्यांच्या भावासाठी तुम्ही काही बोलले असते किंवा आपल्या शहराला जिल्ह्याला पाणी कधी मिळणार आहे, प्रधानमंत्री आवास योजनाचा एक घरही आपण आजपर्यंत दिलेलं नाही भारतीय जनता पार्टीनं, मग कशाला आपण मोठे मोठे गप्पा मारायचे की नाही आम्ही प्रधानमंत्रीचे इतकं हजार की नाही इतकं लाख घरं आम्ही बांधलेले आहे. अरे एक घर दाखवा ना, मी तुम्हाला चॅलेंज करतो की तुम्ही एक घर माझ्या जिल्ह्यामध्ये दाखवा की आम्ही प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये बांधलेले आहे. मग फक्त लोकांना डेटा देऊन, काही फिगर्स देऊन की हमने इतने लाख करोड रुपये का ये कर दिया, अरे कुठे गेले ते पैसे? शेतकऱ्यांसाठी आम्ही इतके लाखचं पॅकेज, अरे मग शेतकरी आत्महत्या कशा करतो बाबा? हे सगळं नाही का, हे लोकांना म्हणजे आकडे देऊन कशा आपण त्यांना फसवता येईल हे सगळं त्यांचा कार्यक्रम आहे.
ओके.
वंचित आघाडी गेल्या वेळेस तुमच्यासोबत येणार होती, त्यांचं जमलं नाही, बिनसलं. आता ते महाविकास आघाडीसोबत जाणार होते, तिथेही त्यांचं जमलं नाही, बिनसलं. आता ते वेगवेगळे लढणार आहे. याचा फटका तुम्हालाही बसू शकतो आणि बऱ्याच पक्षांना बसू शकतो.
नाही बघा, एक गोष्ट स्पष्ट आहे, जेव्हा आदरणीय बाळासाहेबांनी हे निर्णय घेलं घेतलं होतं की आम्ही महाविकास आघाडीसोबत जाणार आहे, त्या दिवसापासून आम्हाला पूर्ण विश्वास होता की महाविकास आघाडीचे तीनही घटक, तीनही पक्ष जे आहे ते शिवसेना असू द्या, एन सी पी असू द्या किंवा काँग्रेस, ते त्यांना घेणार नाही आहे, कारण त्यांची राजनीतीच वेगळी आहे. त्यांना एक ग्राउंड लेवलचा माणूस जे आहे, ज्याच्या मागे इतकं मोठं एक फोर्स आहे, त्यांना त्यांना घ्यायचेच नाही आहे. म्हणून ते जरांगे पाटीलांना असं का कॉर्नर करण्याचा प्रयत्न आता सगळ्यांनी सुरू केलेला आहे, ते सत्ताधारी पक्ष असू द्या किंवा विरोधी पक्ष असू द्या, कारण ते जनतेतून उभा राहिलेला एक मोठा एक असा चमत्कार झालेला आहे. आणि हे जे पुढारी आहे त्यांना कोणीही असा नेता पाहिजे नाही जे जमिनीतून तयार झालेला आहे, ज्याच्या मागे इतकं सा, सारे लोक त्याच्या मागे आहे. म्हणून ते बाळासाहेब असू द्या किंवा जरांगे पाटील असू द्या, ते कोणा हे घेणार नाही. ते एक प्रस्थापित राजनीती आहे, घराणेशाहीची राजनीती आहे की आमच्या घराण्याशिवाय कोणीही आमच्या बरोबर येऊन बसू नका, हे त्यांचं एक फिक्स ठरलेला आहे.
सध्या सगळेच जरांगेची स्तुती करण्यात व्यस्त आहेत, म्हणजे तिसऱ्या चौथ्या आघाडीतले लोक, मग ते बाळासाहेब असू द्यात किंवा तुम्ही सुद्धा असू द्यात, सगळ्यांचा डोळा हा मराठा मतांवर आहे असं म्हणायचं.
नाही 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 मी मी सुरुवातीपासून, मी जेव्हा जरांगे पाटील चा हे मुवमेंट सुरू होता त्या वेळापासून, आणि मी मला असं वाटतं मी एक वेळ आहे की जे लोकसभामध्ये उभे राहून देशाला हे सांगितलेलं आहे की एका सामान्य माणूस एका छोटासा गावातून येतो आणि त्याच्या मागे लाखोंच्या संख्येने त्याचा समाज उभे राहतो. तर असं नाही आहे की मी आजही प्रामाणिकपणे सांगतो, त्यांनी मला समर्थन दिले नाही दिले, देणार नाही देणार हे वेगळी गोष्ट आहे. पण एक खरी गोष्ट मी सांगितलेली आहे की जरांगे पाटीलांनी हे दाखवलेलं आहे की लोकांचा विश्वास जेव्हा प्रस्थापित जे मोठे मोठे नेते आहे, पक्ष आहे त्यांच्यावर संपतो, तर एका छोटासा गावातून त्याच्या प्रामाणिकतेवर, त्याच्या प्रामाणिकता बघून कशा लोक आपल्याला जुडतो, हे सगळं जरांगे पाटीलांनी दाखवलेली आहे. त्याच्या कमीत कमी माझ्या संबंधित मी सांगतो की माझा काहीही पॉलिटिकल मोटिव्ह नाही होतं, मला त्यावेळी माहिती नाही होतं की जरांगे पाटीलांचा हे मुवमेंट सक्सेसफुल होणार नाही होणार, पण मी बोललो.
ही ही झाली तुमची बाजू. पण बाळासाहेब आंबेडकर गेली सहा महिने सातत्याने जरांगेचं कौतुक करताय आणि अखेर काल त्यांना जाऊन पाठिंबा मागून आले, याच्यासाठी ही सगळी इन्व्हेस्टमेंट होती.
मला असं वाटतं की बाळासाहेबांनी खूप वेळ म्हणजे घालवले यांच्या मागे राहून, कारण माझ्यासारख्या माणसाला हे माहीत होतं की हे लोक कधीही बाळासाहेबांना जवळ करणार नाही, त्यांच्या समाजाचं मत पाहिजे त्यांना. हा जशी परिस्थिती इम्तियाज जलीलची आहे की इम्तियाज जलील काय आहे, अनटचेबल आहे, अछूत आहे, आम्हाला ते हात लावणार नाही, पण आमच्या समाजाचं मत पाहिजे त्यांना. हे त्यांचं एक एक राजनीतीचं एक एक समजा एक गणितच आहे त्यांचा. म्हणून ते बाळासाहेबांनी मला असं वाटतं की थोडं उशीर केलं हे निर्णय घेण्यासाठी. त्यांनी पहिलेच अशा एक खूप मोठा एक भक्कम एक नवीन एक समीकरण तयार केलं असतं तर नक्की त्याचा खूप मोठा फायदा झाला असता.
नाही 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 माझा प्रश्न असा होता की बाळासाहेब गेली काही महिने सातत्याने मनोज जरांगेंचं कौतुक करत आहेत, ते इन्व्हेस्टमेंट करत होते आणि काल अखेर त्यांनी त्या इन्व्हेस्टमेंटला तोडायला ते जरांगेकडे गेले आणि त्यांना समर्थन मागलं. यासाठीच ही सगळी खेळी होती का? म्हणजे प्लॅनिंग सुरू होती का त्यांची, असं वाटतं का तुम्हाला?
नाही नाही बघा, ते बाळासाहेबांच्या मला मला असं वाटतं की बाळासाहेब कशा प्रकारे हे करत होते हे याचं उत्तर तेच देऊ शकतं.
हा.
मी माझा मत मांडलेला आहे की मी जरांगे पाटीलाचा कशा प्रकारे मी का त्यांचं कौतुक करत होतो आणि मी स्पष्टपणे सांगितलं की माझा याच्यामध्ये काहीही पॉलिटिकल मोटिव्ह नाही होतं.
ओके,
निवडीत का
वहीं बैठो.
बंद करू, थांबा, मग बसा.